नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट ग्रामपंचायतच्या वतीने पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत जीवन ड्रॉपचे वाटप. बुलढाणा तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथील ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत गावकऱ्यांना स्वच्छ पाणी मिळावे व त्यांचे आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी सात हजार जीवन ड्रॉपचे गावातील प्रत्येक घरी जाऊन वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे गावकऱ्यांचे आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत होणार असून त्यामुळे रोगराईला सुद्धा दूर ठेवण्यास मदत होईल. या कार्यक्रमास देऊळघाट ग्रामपंचायतचे सरपंच आर आर पसरटे यांच्या हस्ते जीवन ड्रॉप वाटप करण्यास सुरुवात केली. उर्वरित ड्रॉप घरोघरी वाटप करण्याबाबतचे आशा वर्कर यांना सूचना केल्या. याप्रसंगी माजी पंचायत समिती सभापती बबलू सेठ, ग्रामसेवक आर जी पवार, माजी उपसरपंच सांडू पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल रऊफ अब्दुल रज्जाक, माजी तंटामुक्ती अध्यक्ष अफसर खान, सय्यद आवेद सय्यद युसुफ, माजी ग्रामपंचायत सदस्य इजियास हाजी, माजी ग्रामपंचायत सदस्य इरफान टेलर, आशा वर्कर यांच्यासह नितीन वाघ व इतर आरोग्य सेवक तसेच ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहब, ये तुमने जो बोले कि घर अपन वाटा करके देंगे, घर आप लोग वाटा करके देना नहीं है. वो बाया को पूरे गांव के घर मालूम है, एक भी घर चुकता नहीं. तेरे अलग अलग के लोग रह रहे. हाँ.
आज पंधरा वित्त आयोग.
दोन थेंब जरी टाकले त्याचे तर पाणी निर्जंतुक होते आणि रोग होणार नाही, याची काळजी घ्यावी. प्रत्येकाने काळजी घ्यायची, घरोघरी वाटायचे का.
अपने बाया के से बांटने का पूरे गांव के अंदर, किसकी तरफ से? पंद्रह वित्त आयोग ग्राम पंचायत की तरफ से. क्या कहना टेलर?
दोन थेंब जरी टाकले त्याचे तर पाणी निर्जंतुक होते आणि रोग होणार नाही, याची काळजी घ्यावी. प्रत्येकाने काळजी घ्यायची, घरोघरी वाटायचे का.
बोलो साहब.